बीड जिल्ह्यातील मारहाणीचा नवीन व्हिडीओ समोर, नवी टोळी कुठली नेमकं काय घडलं नवीन तरुणाला मारहाण, व्हिडीओ व्हायरल. तुला खल्लासच करतो म्हणत तरुणाला मारहाण, व्हिडीओ व्हायरल.
म्हणतोस हे बस पुण्या पाठी म्हणतोस का?
सांगतोस का बाळ्याला?
म्हणतोस का? बघायची का माझी पावर तुला काय बघायची का?
हे होत राहता मारणं.
बघायची का?
सांगतोस फोन करू?
बघायची का पावर माझी?
कोणी सांगितलं? खरं खरं सांगता बाळ्याला बुंदिया.
सांग जर पाहिजे
बाळ्याला सांग कोणी सांगितलं. मला करतो बघ दगड टाकून.
हम्म?
सांग बाळ्याला, सांग कोणी सांगितलंय. सांगायलाच का नाही? कोणी सांगितलं?
कुणी सांगितलं?
बाळ्याला फोन लाव.
उगार काय गुल्ल्या मारून टाकीन तुझ्या बहिणीला.
बाळ्याला फोन लाव.
हे मावल्या गप दोन मिनिटं.
बाळ्याला फोन लाव. बाळ्याला फोन लाव. बाळ्याला फोन लाव.
गुल्ल्या लवकर हम्म?
बाळ्याला फोन लाव.
नकरे करला
थांबा थांबा, ह्याला ह्याच्या फोन द्या. ती बाळ्याला फोन लाव ह्याला.
नाही नाही, चला उठा घ्या. जावं का इथं? इथं राहायचंय का जायचं? उठ चल.
बाळ्याला फोन लाव चल.
दादागिरी लय वाढली तुमची, भाईगिरी दादागिरी गावात मला भेट नाही.
बाळ्याला फोन लाव का? ह्याच्या फोन द्या ह्याच्या.
हे आपा बंद कर व्हिडिओ.